श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. चला तर मग.
तर हा व्हिडिओ आहे नवरात्रीच्या आदल्या दिवशीचा आणि आपल्याला नवरात्रीसाठी जी पूजेसाठी जे साहित्य लागणार आहे ते आणण्यासाठी जायचं होतं. तर पहिले ना चारा वाहून घ्यायचा होता, कारण दोन तीन दिवस खूप पाऊस चालू होता आणि चारा बऱ्यापैकी खराब झालेला आहे आणि बिट्याही आता जी मका आहे ती काढून झालेली आहे. तर आता हा चारा वाहण्यासाठी ना इथं जे गावातलीच माणसं होती ते आले होते आणि आता हा चारा आहे ना वाहून एकाच ठिकाणी सुडी घालायची आहे. तर इथं आपल्याला कांदे लावायचे आहे, तर त्यासाठी वावर रिकामं करायचं आहे. आणि काय सांगू शकत नाही की आता जर घट बसले तर घटमाळीत जर पाऊस आला तर तो दहा दिवस चालतो, जसं गणपतीमध्ये चालतो. तर त्याच्यासाठीच आदल्या दिवशी जे जे ऊन पडलं होतं कडक, तर चारा वाहून घेतला होता आणि आता त्याची मस्त अशी सुडी घालून घ्यायची आहे. कुट्टी करायची होती, पण आता कुट्टी जी आहे ती भरून ठेवण्यासाठी ना तिथं जागा नव्हती, तर सध्यापुरती त्याला आता आपल्याला थोडासा चारा वाळवून द्यायचा आहे. तो ओला झालेला आहे पावसामुळं, तर ते आता सुडी घालून घ्यायची आहे आणि नंतर जेव्हा थोडीशी कामाची ढील मोकळ होईल तेव्हा तो आपल्याला कुट्टी करायची आहे. आणि आता आपण निघालेलो आहोत येवल्याला. तर येवल्याला गेल्यानंतर आपल्याला जे घटा बसवण्यासाठी देवीचं सामान आहे ते आणायचं आहे. पूजेसाठी जे जे साहित्य लागतं तर इथं बघू शकता नागलीचे पानं वगैरे प्रत्येक ठिकाणी असे जे विक्रीसाठी आहेत ते बसलेले आहेत.
का तुम्ही पिंपळगाव हे तुम्हीच बनवता का?
तर हे काका आहे ना, त्यांनी ज्या देवीच्या मूर्त्या आहेत त्या विक्रीसाठी इथं बसलेले होते आणि अजून अजून त्यांनापर्यंत म्हणजे घेण्यासाठी कोणी आलेलं नव्हतं आणि त्यांच्या भरपूर मूर्ती या बुक केलेल्या असतात.
म्हणजे तुम्ही घरचा व्यवसाय आहे तुमचा? अजून विक्री झाली का काही नाही? चालू आहे.
तर मला खरंच त्यांचं ते असे निवांत बसलेलं बघून त्यांच्याकडे गेले आणि थोडासा व्हिडिओ घेतला, तर त्यांनाही छान वाटलं.
खूप छान कला आहे बरं का तुमच्याकडे. बुकिंग आहे का? अजून आता उद्यापासून येतील ना मिरवणूक वगैरे काढून.
आणि खरंच ही कला खूप म्हणजे हे काम करणं काही सोपं नसतं आणि बघू शकता तुम्ही किती त्यांनी या सर्व काही ज्या मूर्ती आहेत त्यांनी घरीच घडवलेल्या आहे.
तर जर कुणाला मूर्त हवी असेल तर या काकांकडे भेटेल येवल्यामध्ये.
त्याला जे प्रिंट वगैरे आहे ते त्यांनी घरी स्वतः हाताने केलेलं आहे आणि खरंच अप्रतिम अशी ही कला आहे.
नाव सांगा का तुमचं? दत्तू कारभारी रसाळ. खूप छान असे तुम्हाला इथं मूर्त भेटतील आणि शनी शनी पटांगणामध्ये त्यांचं स्टॉल आहे. तर खरंच सर्वांनी येऊन अवश्य भेट द्या. आणि खरंच अशा जर छान अशी जी कला आहे त्या कलेला आपण जर प्रतिसाद दिला तर खरंच सर्वांचाच जे आंबे मात्याच्या कृपेने कल्याण होईल. आणि खूप छान अशा त्यांनी या मूर्त घडवलेल्या आहेत. तर या सर्व बुक झालेल्या आहेत, पण आता उद्या नवरात्र आहे, मग सर्वजण उद्याच येतील. तर चला मी तुम्हाला पुढील व्हिडिओ दाखवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
गोरखनाथ.
पानं घेतले का?
कसे दिले काका घट?
वीस तो पंधरा.
हा पंधरा आहे का?
तो दहाला घ्या. हा.
पूजेचं साहित्य पण आहे ना?
हो, सगळे. बोला काका. झाल्यावर बोला. हा.
आता घट खरेदी केल्यानंतर आपण निघालो होतो मॉलमध्ये. तर थोडंसं उपवासाचं जे सामान आहे ते घ्यायचं होतं, म्हणजे बाजार थोडं थोडासा करायचा होता. तर इथं मॉलमध्ये आल्यानंतर आपल्याला जे जे नवरात्रीचं फराळ वगैरे लागणार आहे ते इथून घेतलं होतं. तर जास्त काही नव्हतं, कारण साबुदाणा वगैरे तर घरीच होता. आणि इथं ही जी तुम्हाला गर्दी दिसत असेल ना, तर ही शिवसृष्टीचं जे काम चालू होतं गेले एक वर्षापासून ते पूर्ण झालेलं आहे आणि आज त्याचा उद्घाटन सोहळा होता. तर अजितदादा पवार आणि छगनरावजी भुजबळ साहेब येणार होते. तर एक दिवस मी तुम्हाला याची नक्कीच एक व्हिडिओ बनवून शेअर करेल की कशाप्रकारे हे काम झालेलं आहे. तर बघू शकता खूप अशी गर्दी होती आणि प्रत्येकजण हे बघण्यासाठी लांब लांबवरून लोक आले होते. तर ही शिवसृष्टी तुम्हाला साईडला दिसत असेल. तर आता आज जाण्यासाठी खूप गर्दी होती, कारण आज त्याचं उद्घाटन होतं. तर एक वेळेस मी नक्कीच याचा व्हिडिओ बनवेल आणि तुमच्याशी शेअर करेल की कशाप्रकारे हे काम झालेलं आहे. तर आता आपण आहे ना घरी निघालो होतो, पण आता आपली मक्का काढलेली आहे. तर मक्काला जे वाळवायचं आहे तर त्यासाठी आपल्याला कागद पाहिजे होता, तर तो इथं आपण कागद खरेदी केलेला आहे. तर इथे मी छोटासा शूट घेतलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि सूर्य मावळतीकडे चाललेला आहे.
हे आकाश बघ किती छान दिसत आहे.
तर आता घरी आल्यानंतर मी तुम्हाला माझं जे पुढचं रुटीन आहे तेही दाखवणार आहे. पण खरंच संध्याकाळचं जे वातावरण आहे ते खूप मनमोहक असतं आणि तुम्ही बघत असाल तर निरभ्र आकाश आहे आणि खूप छान असा देखावा तुम्हाला दिसत असेल.
तर आता आपण घरी आलेलो आहोत आणि आता मस्तपैकी ना उद्यापासून उपवास आहे. तर आता आपल्याला तेल वांग करायचं आहे. मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे तेल वांग करायचं आहे ते.
आणि हो, तुम्हाला मी बाजारात म्हणजे काय काय घेतलं ते दाखवायचं राहिलंच होतं. तर इथे मी ना तीन घट घेतले होते, तर आम्हाला चार पाहिजे होते, पण माझ्या काही लक्षात राहिलं नाही, तर मी तीनच घेतले. इथं भगरीचं पीठ घेतलं होतं, ओली खजूर घेतली होती आणि साबुदाणा भगर तर आधीचीच होती. तर इथं शेंगदाणे चिक्की, राजगिऱ्याचे लाडू आणि जी राजगिऱ्याच्या वड्या आहेत त्या घेतलेल्या आहे आणि त्या आता एका डब्यात भरून ठेवलेल्या आहेत. तर इथं घट आहे आणि पूजेचं जे काही साहित्य आहे तेही आणलेलं आहे. तर नागलीचे पानं हे जे आपण देव असतात तेही देवही जे घटाबरोबर आपण घटी बसवत असतो तर त्यासाठी हे लागतात. तर तुम्ही आंब्याचे पानंही घेऊ शकतात, पण आम्ही नागलीचे पानं घेतो. आणि आता हे घट आपल्याला उद्या बसवायचे आहे, तर तोही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेल की कशाप्रकारे घट बसवतात ते. तर इथं बघू शकता सुपारी, हळकुंड आणि जी आपली खारीक आहे ती, असे जे पूजेचं लागणारं साहित्य आहे ते यामध्ये आहे. तर आता न उद्या पूजेच्या वेळेस मी तुम्हाला दाखवेल ती काय काय साहित्य त्यामध्ये निघतं. आणि हे तीन घट आहेत इथं.
चार पाहिजे होते तर मी तीनच आणले होते. तर आता उद्याच्या वेळेस आम्ही कुठं कुठं जे घट आहे ते बसवतो तो व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेल. आणि चला तर आता आपण ना जो स्वयंपाक आहे त्याला सुरुवात करूया. तर उद्यापासून नवरात्र आहे म्हटलं तर आता सर्वांचं चाललं होतं की चमचमीत काहीतरी छान अशी भाजी बनव. तर मी आता इथं तेल वांगं बनवणार होते. तर हे तेल वांगं आहे ना मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर इथं आहे ना मी हे जे वांगं आहे ना त्याचं देठ कधी कधी शिजतच नाही. तर काय करायचं, तेल घ्याय थोडंसं तेल टाकायचं आणि त्यावरती थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन त्याला वाफवून घ्यायचं आहे. आणि इकडं मी कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे, सर्व मसाले काढून घेतलेले आहे. एक साईडला आहे ना थोडेसे जे फुटाणे आहे ते घेतलेले आहे. तर आता याची सर्वांची मला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर वांगे आपले परतून झालेले आहे. इथे ना मी तेलामध्ये मसाला टाकून घेतलेला आहे आणि जी पेस्ट आहे ती तयार करून घेतलेली आहे. जी पेस्ट तयार केली होती त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून ते जो मसाला आहे तो छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. जेव्हा आपल्या मसाल्याला तेल सुटेल तेव्हाच आपल्याला ते वांगे आहे त्यामध्ये टाकायचे आहे. तर इथं मी जे फुटाणे होते तेही दळून घेतलेले आहे. आणि आता आपल्या मसाल्याला तेल सुटल्यानंतर जे आपले तेलामध्ये परतून घेतलेले वांगे आहे ते यामध्ये टाकायचे आहे. तर खरंच खूप छान अशी चविष्ट भाजी झाली होती. तर आता इथं बघू शकता तुम्ही आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि त्याचा म्हणजे जो सुगंध सेंट आहे तोही मसाल्याचा खूप छान येत आहे.
आता मसाला परतून झालेला आहे. आता आपण ते वांग्यामध्ये भरून घेऊ.
आता इथे हे वांगे आहेत तर यामध्ये ना आपल्याला जो मसाला परतलेला आहे तो भरून त्याला थोडंसं वाफून द्यायचं आहे आणि नंतर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पाणी टाकायचं आहे. जे आपण फुटाणे दळून घेतलेले होते ना त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून टाकायचं आहे. भाजीला तुम्ही जर गरम पाणी करून टाकलं ना खरंच भाजी चविष्ट होते. तर आता हे मी पाणी यामध्ये टाकत आहे आणि थोडंसं आपल्याला पाच ते दहा मिनटं त्याला जास्त शिजवून द्यायचं नाही आहे आणि कमी गॅस करायचा आहे. तर आता तुम्हाला जशा प्रमाणानुसार भाजी पाहिजे असे तुम्ही तसं टाका. आणि आता आधी आपण मसाल्यामध्ये मीठ टाकलं होतं तरीही वरतून आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंच आहे. आणि तुम्ही बघत असाल तर आता एवढी भाजी आपली झालेली आहे. तर अजून थोडंसं मी त्यामध्ये जे गरम पाणी आहे ते ॲड करणार आहे. तर आता आहे ना थोडंसं वरतून मीठ टाकल्यानंतर भाजी आपल्याला पाच ते दहा मिनटं कमी गॅसवरतीच शिजवून घ्यायची आहे. फक्त जी आपला फुटाणे वगैरे आहे त्याचा जो आरक आहे तो या रश्श्यामध्ये उतरला पाहिजे आणि छान अशी चविष्ट भाजी आपली तयार होते. तर हे बघा फायनली छान अशी आपली वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि खूप छान असं वांगही शिजलेलं आहे आणि खूप चविष्ट अशी लागते. जेव्हा तुम्ही वांगं परतून घेता तेव्हाही थोडंसं मीठ टाकलं तरी चालेल. तर फायनली आता आम्ही जेवायला बसलेलो आहे आणि उद्यापासून उपवास आहे म्हटल्यावरती आजच्या दिवस म्हटलं चला थोडंसं आपलं जी छान अशी चमचमीत एक बाजरीची भाकर केली होती, बाकीच्यांना पोळ्या केल्या होत्या. तर इथं आता आम्ही सर्वजण जेवायला बसलेलो आहोत. काहींचं जेवण झालं होतं, मुलींचं झालं होतं, बाकी सर्व आम्ही बाकी होतो. तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत.
हम्म?
तर चला या तुम्ही पण जेवायला. आणि जेवण झाल्यानंतर थोडंसं जो नळ फिटिंग आहे ती राहिलेली होती, तर तिथं आम्ही गेलो होते आणि फायनली शेवटचा नळ जो आहे तो बसवायचा होता, तर तोही आता बसवून झालेला होता.
पाणी येईल का याला? आला का?
तर आणि खूप असं मस्त वातावरण झालेलं होतं, बघू शकता.
तिथे लाइटिंग कशाची हो?
तर आमच्याकडे ही देवी जे मंदिर आहे ती मशाल आणली जाते.
लाइटिंग मी तुम्हाला त्या दिवशी पण विचारली होती.
तर उद्या मी दाखवेल तुम्हाला कशा प्रकारची मशाल आहे ती आणतात.
हा ना, जात जावं लागेल रोज संध्याकाळी बघायला.
तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. Thank you.